नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. एखाद दोन किडे वळवळतील, त्यांना वळवळू द्या, आम्ही त्यांना फारसं महत्त्व देत नाही, असं वक्तव्य खासदार सुनील तटकरे यांनी विजय शिवतारे यांच्यावर तिखट प्रतिक्रिया देताना केलंय. दिवेआगर येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार तटकरे बोलत होते. विजय शिवतारे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर केलेली टीका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या चांगलीच जिव्हारी लागली असून तटकरे यांनी विजय शिवतारे यांना वळवळणाऱ्या किड्यांची उपमा दिली आहे. शिवतारे यांच्याविषयी बोलताना एखाद दोन किडे वळवळतील, त्यांना वळवळू द्या, त्यांना आम्ही फारसं महत्त्वाचं मानत नाही, अशी तिखट प्रतिक्रिया खासदार सुनील तटकरे यांनी दिली आहे. श्रीवर्धन येथील दिवेआगर येथे पत्रकारांशी ते बोलत होते. शिवतारे यांच्यावर कारवाईबाबत मुख्यमंत्र्यांशी आपण बोललो आहे. शिवतारेंना काय करायचंय ते करू द्या, एकदा जनमानसात कोणाची काय आहे ते समजून जाईल, असा दांडगा दमच तटकरे यांनी भरलाय. शिवतारे यांच्यावर कारवाईबाबत बोलताना मुख्यमंत्री योग्य ती कारवाई करतील, तटकरे यांनी स्पष्ट केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय रायगड येथील आमचे प्रतिनिधी श्रीकांत शेलार यांनी.
बारामतीमध्ये बोलताना अजित पवारांवरती टीका केली, कसं बघते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष?
विजय शिवतारांचा तीव्र शब्दात मी धिक्कार करतो, निषेध करतो. माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळ सविस्तर माझी फोनवरती चर्चा 2 दिवसापूर्वी झाली. माझी मुख्यमंत्र्यांच्याकडे आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मागणी आहे की त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करावी. काय विजय शिवतारांना करायचं असेल ते करावं. एकदा कोणाची काय लोकां जनमानसात आहे ते एकदा समजून जाईल. फारसं कोणी इतकं काही हे करण्याचं काही कारण नाही. महायुती भक्कमपणाने आज त्या ठिकाणी समोर जाईल. एखाद दोन अशा पद्धतीचे जे काय किडे वळवळतात ते वळवळतील, सोडून द्यावं ते गोष्ट, फारशी काय महत्त्वाची मानत नाही आम्ही.
शिवतारेंवर काय कारवाई मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे असं राष्ट्रवादीला अपेक्षित आहे?
नाही, शेवटी मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आमच्या महायुतीचं नेतृत्व करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता या निवडणुकीला राज्यात सामोरं जाणार आहोत. अशा वेळेला ते सीजन पॉलिटिशियन्स त्याच्यामध्ये योग्य ती भूमिका घेतील. आमची काय त्यांच्याकडे त्यांनी असंच कारवाई करावी वगैरे काय अपेक्षा नाही. शेवटी मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे की तेही आज एका पक्षाचे प्रमुख आहेत, अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे या सर्वच गोष्टीची पूर्ण माहिती संवेदनाशील असलेल्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. मी आपल्याला काय सांगितलं की उद्या संध्याकाळपर्यंत सन्मानपूर्वक जागा वाटप त्या ठिकाणी होईल. त्याला कुठले मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवेल, कुठले मतदारसंघ शिवसेना लढवेल. भारतीय जनता पक्षाने काल 20 उमेदवारांची यादी जाहीर केली, ते लढवणार भारतीय जनता पक्ष स्पष्ट आहे. उरलेल्या जागा कुठल्या असतील त्याचं सगळं चित्र स्पष्ट येत्या 2 दिवसामध्ये होईल. ज्या दिवशी जाहीर होईल त्यावेळेला 45+ या निर्धाराने या निवडणुकीला आम्ही सगळेजण सामोरं जाणार आहोत. धन्यवाद. मुख्यमंत्र्यांच्या जवळ सविस्तर माझी फोनवरती चर्चा 2 दिवसापूर्वी झाली.
माझी मुख्यमंत्र्यांच्याकडे आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मागणी आहे की त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करावी. काय विजय शिवतारेंना करायचं असेल ते करावं. एकदा कोणाची काय लोक जनमानसात आहे ते एकदा समजून जाईल. फारसं कोणी इतकं काही हे करण्याचं काही कारण नाही. महायुती भक्कमपणाने आज त्या ठिकाणी सामोरं जाईल. एखाद दोन अशा पद्धतीचे जे काही किडे वळवळतात ते वळवळतील, सोडून द्यावे ते गोष्ट, फारशी काय महत्त्वाची मानत नाही आम्ही.
येऊन गेले, परंतु महायुतीतला तो तिढा नेमका का सुटत नाही, काय याच्या मागचं कारण आहे?
महायुतीच्या जागा वाटपाच्या मध्ये केंद्रीय नेतृत्व अमितभाई शाह यांच्याकडे गेल्या आठवड्यात बैठक झाली. काल परवा बैठक अपेक्षित होती, परंतु उद्या किंवा परवा निश्चित त्या ठिकाणी बैठक ही होईल. पहिल्या बैठकीमध्ये जवळपास 80% जागांच्या संदर्भात अतिशय तपशीलवार, खुलासेवार, समन्वयाने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. जाणीवपूर्वक आमचे हितशत्रू जे पसरवण्याचा प्रयत्न करत होते, एकतर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकसभेची निवडणूक NDA म्हणून लढत असताना आपापल्या चिन्हावरती लढेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळाच्या चिन्हावरती लढेल, शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरतीच निवडणूक लढणार. हा एक भाग. आणि सातत्याने दाखवलं जाणार होतं की इतक्या जागांवर बोलणं, तितक्या जागांवर बोलणं हे निखालस खोटं आहे. भारतीय जनता पक्षाचं केंद्रीय नेतृत्व या संदर्भामध्ये समन्वयाने आणि सन्मानपूर्वक जागा वाटप त्या ठिकाणी करणार आहे. उद्या किंवा परवापर्यंत हे जागा वाटप झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. ही झाली कारण आता आम्ही सत्तेमध्ये आहोत, आमच्याकडे तर जागांच्यासाठी रसिकेच आहे, उमेदवारांची रसिकेच आहे. जिथे काही नाहीच ओसाड राहिलं तिथलं पण अजून महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं नाही. मला आमची चिंता जास्ती आहे.
जागा वाटपाचा जो फॉर्मॅट समोर येतोय त्यानुसार भारतीय जनता पक्ष 31, शिवसेना 13 आणि राष्ट्रवादीला केवळ 4 असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये रायगड, बारामती, शिरूर आणि परभणीचा उल्लेख आहे. नेमकी काय वस्तुस्थिती आहे साहेब?
एक असं आहे की मी मगाशी सांगितलं की जागा वाटप अतिशय सन्मानपूर्वक होत आहे. चर्चासुद्धा अतिशय व्यवस्थित खेळणीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी झाली. कुठल्याही चर्चेमध्ये कोणालाही तसं कधीच जाणवलं नाही आणि त्याच्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे सन्मानपूर्वक जागा वाटप नक्की त्या ठिकाणी होईल. जागा वाटप झालं का तिथून फोन करून आपल्याला कळवेन की अशा अशा पद्धतीने जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्या आहे. तर अशा पद्धतीचा एक प्रस्ताव त्या ठिकाणी होता. मला आज खास करून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांचे आणि मंत्रिमंडळाचे आभार मानचे आहेत की कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 330 कोटी रुपयाच्या मेडिकल कॉलेजला, युनानी मेडिकल कॉलेजला 100 खाटांच्या 100 इंटेक असलेल्या विद्यार्थ्यांना राज्य सरकारने काल मान्यता दिली. इतिवृत्ताची वाट न पाहता त्याची कार्यवाही त्या ठिकाणी सुरू करावी अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय काल राज्य सरकारच्या वतीने महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतला गेला. आणि अभिमानाची गोष्ट आहे की आदितीच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात मशालसारख्या ठिकाणी आपण जशा पद्धतीचं युनानी कॉलेज यावर्षी म्हणजे ज्या वेळेला शैक्षणिक वर्ष सुरू होईल जून महिन्याच्या नंतर. या वर्षापासून विद्यार्थी त्या ठिकाणी तोपर्यंत 100 खाटांचं हॉस्पिटल होईपर्यंत तिथे असलेलं ग्रामीण रुग्णालय त्याच्यामध्ये जी काही हॉस्पिटलची व्यवस्था लागत असते तशा पद्धतीची व्यवस्था करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत.